नमस्कार. हळूहळू का होईना पण ईश्वरीला आता अर्णव आवडू लागलेला असतो. त्यामुळे ईश्वरीने ठरवलेलं असतं की आता लवकरात लवकर अर्णवला प्रपोज करायचं. त्यासाठी ती तिच्या पद्धतीने तयारी करत असते. आता त्याच दरम्यान ईश्वरी एका रूममध्ये गेलेली असते आणि त्या रूममध्ये एका विशिष्ट प्रकारच्या डब्यामध्ये तिला काहीतरी असल्याची जाणीव होते आणि तो डबा उघडते आणि कुतूहलापोटी तिने त्या लाल कपड्याखालील काही फोटो बाहेर काढलेले असतात. ते फोटो आता ईश्वरीच्या हातात असतात आणि ईश्वरी ते फोटो असे वलटे करून पाहते तर तिला खूप मोठा धक्का बसतो. ईश्वरी स्वतःशी बोलत असते, अरे बापरे, हे सगळं काय आहे? आणि अचानकपणे ईश्वरीला अशा प्रकारचा धक्का बसतो की ती त्या जागीच बेशुद्ध पडते. ईश्वरी त्या जागी बेशुद्ध पडली आहे. आता मात्र तिथे कोणच नसल्यामुळे कोणालाही कळालेलं नसतं की ईश्वरी बेशुद्ध पडली आहे. इकडे आपण पाहतोय अर्णव त्याच्या एका महत्त्वाच्या कामानिमित्त बाहेरून आता घरी आलेला असतो आणि तो स्वतःच्या बेडरूममध्ये जातो, पण तिथे त्याला त्याची बायको ईश्वरी दिसत नसते. त्याला वाटलेलं असतं असेल इकडे तिकडे, म्हणून तो थेट थोडा वेळ वाट पाहतो, पण तरीही ईश्वरी काही बेडरूममध्ये आली नाही. म्हणून तो आता थेट अंजलीच्या बेडरूमकडे जातो आणि म्हणत असतो, ताई ताई तू मिस इंदोरला पाहिलंस का? त्यावर अंजली म्हणत असते, अरे चिंटू असं काय करतोस, ती बेडरूममध्ये असेल ना? त्यावर अर्णव म्हणत असतो, नाही ना ताई, मला येऊन साधारण दहा मिनटं झाली आहेत, पण ईश्वरीचा काही पत्ता नाही आहे. मला वाटलं तुझ्याबरोबर आहे की काय. त्यावर अंजली म्हणत असते, अरे माझ्याबरोबर असती तर मी तू यायच्या वेळेला तिला माझ्याकडे ठेवलं असतं का? आणि अशातच आता अर्णव म्हणत असतो, मला आता टेन्शन होतं आहे. त्यावर अंजली म्हणत असते, टेन्शन घ्यायची काय गरज आहे, आपल्या घरात सगळीकडे सी सी टी व्ही कॅमेरे आहेत ना, मग काही टेन्शन घेऊ नकोस, असेल इथेच कुठे. आणि अशातच आता थेट अर्णव ईश्वरीला शोधत या त्या रूममध्ये जात असतो आणि शेवटी स्टोअर रूमचा द्वार उघडा आहे हे आता अर्णवला लांबूनच दिसलेलं असतं. अर्णव म्हणत असतो, ताई मला असं वाटतंय बहुतेक ईश्वरी स्टोअर रूमकडे तर गेली नसेल. त्यावर अंजली म्हणत असते, चिंटू काय बोलतोयस तू हे, ईश्वरी आणि स्टोअर रूमकडे कसं शक्य आहे? त्यावर अर्णव म्हणत असतो, ताई कसं शक्य आहे हे काय मी सांगू शकत नाही, पण कदाचित. त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, चल बघूया. आणि अशातच आता स्टोअररूमच्या दाराशीच चक्कर येऊन पडलेल्या ईश्वरीला लांबूनच अर्णव पाहतो आणि म्हणत असतो, ताई मी सिंदूर इथे पडली आहे. त्यावर आता अंजली म्हणत असते, अरे बापरे. मग अंजली आणि अर्णव तिथे पोचतात. लगेचच आता अर्णव बाजूला पडलेल्या फोटोंकडे त्याचं विशेष लक्ष जात नाही, पण तो आता थेट ईश्वरीला उचलून घेतो आणि म्हणत असतो, ताई हिला आत्ताच्या आत्ता डॉक्टरांकडे नेलं पाहिजे. त्यावर अंजली म्हणत असते, थांब, घाई करू नकोस, ती अशीही चक्कर येऊन पडू शकते, काय महत्त्वाचं नसू शकतं, चल तिला आधी बेडरूममध्ये घे. आणि अशातच अर्णवने आपल्या बेडरूममध्ये ईश्वरीला आणून नीट झोपवलेलं असतं. तिला उठवण्याचा प्रयत्न करत असतो, पण काही केल्या ईश्वरी बेशुद्ध असते, ती शुद्धीवर येतच नसते. आता अर्णवला खूपच काळजी वाटते. अशातच आपण पाहतोय अंजली म्हणत असते, थांब थोडा वेळ. आणि अशातच आता अर्णव धावत धावत देवाकडे जातो आणि म्हणत असतो, देवा आजपर्यंत तुझ्याकडे मी काहीच मागितलं नाही ना कधी तुझ्यासमोर हात पसरला, पण आज पहिल्यांदा आज पहिल्यांदा मी माझ्या बायकोसाठी, माझ्या ईश्वरीसाठी तुझ्यासमोर हात पसरतोय. माझ्या हातात तू रिकामा ठेवू नकोस, माझ्या ईश्वरीला शुद्धीवर आण. आणि अशातच आपण पाहतोय थेट अंजली ही आता ईश्वरीची खूपच काळजी घेत असते. अशातच आपण पाहतोय आता अर्णव स्वतःशी बोलत असतो, फार वेळ वाट बघून चालणार नाही, मला आता डॉक्टरांना बोलवायला हवं. अर्णवने लगेचच आता डॉक्टरांना कॉल केलेला असतो आणि अशातच आपण पाहतोय आता डॉक्टर घरी आलेले असतात आणि अंजलीच्या मदतीने ईश्वरीची तपासणी करत असतात. इकडे आपण पाहतोय आता नेमकं ईश्वरीला झालं काय असा विचार वल्लरी करत असते आणि वल्लरी स्वतःशी बोलत असते, ही नेमकी बेशुद्ध कुठे पडली मला माहिती पडलं पाहिजे. आणि अशातच आता वल्लरी अर्णवला विचारत असते, अर्णव मला एक सांग, ईश्वरी नेमकी बेशुद्ध कुठे पडली? त्यावर अर्णव पटकन बोलून जातो, स्टोअर रूममध्ये. हे वाक्य ऐकल्यावर वल्लरीला खूपच भीती वाटत असते. वल्लरी म्हणत असते, बाप रे, म्हणजे हिला ते फोटो वगैरे सापडले नाहीत ना? पण कसे सापडतील, मी तर त्या व्यवस्थित डब्यामध्ये लाल कपड्याच्या खाली ठेवले होते, तेही ग्लू टाकून. आणि अशातच आता थेट वल्लरी त्या स्टोअररूमकडे पळत सुटलेली असते, जेणेकरून पक्की माहिती करायला नेमकी गडबड काय आहे. अशातच आपण पाहतोय आता वल्लरी स्टोअररूमकडे गेली आहे हे अर्णवने पाहिलेलं असतं. अर्णव स्वतःशी बोलत असतो, मामी स्टोअररूमकडे का गेली आणि तीही इतकी घाबरून, नक्कीच काहीतरी गडबड असू शकते. अर्णवही आता वल्लरीच्या मागे मागे गेलेला असतो आणि तेवढ्यात अर्णव म्हणत असतो, मामी थांब, काय चाललंय तुझं, अशी तू स्टोअररूमकडे धावत का निघाली आहेस, काय लपवतेस तू माझ्यापासून? त्यावर आता वल्लरी म्हणत असते, अर्णव काही काय बोलतोयस तू, काय लपवणार मी? अरे स्टोर रूमचं दार उघडं दिसलं, ते बंद करायला आले मी. त्यावर अर्णव म्हणत असतो, त्याची काही गरज नाही आहे, जा तू तुझ्या रूममध्ये जा, मी इथलं सगळं मॅनेज करतो. त्यावर वल्लरी म्हणत असते, असं काय करतोयस, मी आहे ना, मी करते, तू जा. त्यावर मात्र आता काही केल्या हा अर्णव वल्लरीला स्टोर रूममध्ये शिरू देत नसतो आणि शेवटी वल्लरीला कळून चुकलेलं असतं, फार काळ इथे जर मी थांबले तर अर्णवला कसला ना कसला संशय यायचा, त्यापेक्षा आत्ता इथून जाते, अर्णव एकदा का इथून गेला का पुन्हा येते आणि सगळं मॅनेज करते. अशातच आता अर्णव थेट स्टोर रूममध्ये शिरतो, इकडे तिकडे पाहत असतो. त्याच दरम्यान त्याला कोपऱ्यात काही फोटोज दिसतात. हे फोटो नेमके कसले असतील याचा विचार अर्णव करत असतो आणि त्याने खाली वाकून ते फोटो बाहेर काढलेले असतात. ते फोटो हातात घेताच आता अर्णवला त्या फोटोमध्ये स्वतःच्या वडिलांसोबत ईश्वरीची आई दिसल्यामुळे अर्णव खूपच विचलित झालेला असतो आणि त्यातच ईश्वरीच्या आईने आपल्या वडिलांच्या खांद्यावर हात ठेवलेला आहे, म्हणजे माझ्या वडिलांना या बाईने फसवलंय तर, असा प्राथमिक अंदाज अर्णवने लावलेला असतो. आणि त्यातच आता त्याला काही आठवतं की आईने जी आत्महत्या केली होती बहुतेक याच बाईमुळे केली असावी. या बाईच्या लफड्यामुळे बहुतेक वडिलांना आईने पाहिलं असावं आणि आईला आत्महत्या करावी लागली असेल. आणि अशातच आता अर्णव स्वतःशी बोलत असतो, ज्या ईश्वरीवर मी मनापासून प्रेम करायला लागलो होतो त्याच त्याच ईश्वरीच्या आईला मी सासूबाई म्हणून कसं पाहू शकतो, ती तर खुनी आहे, म्हणजे ईश्वरी एका खुन्याची मुलगी आहे, असं अर्णव स्वतःशी बोलत असतो. इकडे आपण पाहतोय आता डॉक्टरांच्या एका इंजेक्शनमुळे ईश्वरी शुद्धीवर आलेली असते. इकडे अंजली खूपच खुश असते. आता तिथे अंजलीला असं वाटत असतं आत्ताच्या आत्ता धावत जाऊन अर्णवला सांगावं की ईश्वरी शुद्धीवर आली आहे, त्याची मिस इंदोर शुद्धीवर आली आहे. आणि लगेचच आता अंजली लंगडत लंगडत थेट अर्णव कुठे आहे शोधत असते आणि शेवटी ती स्टोर रूमकडे पोचते आणि ती म्हणत असते, अरे चिंटू काय करतोयस तू इकडे, चल लवकर, तिकडे तुझी मिस इंदोर शुद्धीवर आली आहे. अशातच आता अर्णवच्या हातात ते काही फोटो आणि डोळ्यात खूपच चीड आणि डोळ्यात पाणीही दिसल्यामुळे अर्णवला अंजली म्हणत असते, चिंटू काय झालंय, तू इतका असा व्यस्त का दिसतोयस आणि टेन्शन का आलंय तुला? त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, ताई मला आता जो काही त्रास होतोय ना तो जर तुला सांगितला ना तर तुलाही त्रास होईल, त्यामुळे माझी इच्छा आहे तू काही विचारू नकोस. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट ईश्वरीच्या बाबतीत काही आहे का असं अंजलीने म्हणताच अर्णव म्हणत असतो, हो ताई, ती एका खुन्याची मुलगी आहे. हे वाक्य ऐकल्यावर अंजली हादरते. अंजली म्हणत असते, काही काय बोलतोयस तू, आणि असं बोलताना तुला काहीच कसं वाटत नाही? त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, ताई मी काही चुकीचं बोलत नाहीये, या मायलेकीने आपल्याला फसवलंय. हे वाक्य ऐकल्यावर अंजली म्हणत असते, हे बघ तू काय बोलतोयस ना काहीच कळत नाही मला. त्यावर अर्णव म्हणत असतो, ताई या मायलेकीने फक्त आपल्याला नाही तर आपल्या बाबांना सुद्धा, आपल्या आईला सुद्धा फसवलंय. त्यावर आता अंजली म्हणत असते, कशावरून बोलतोयस तू, काय पुरावा आहे तुझ्याकडे? अर्णव लगेचच आता त्याच्या हातातील फोटो अंजलीच्या हातात देत म्हणत असतो, बघ ताई मी पुराव्यानिशी बोलतोय. ईश्वरीची आई म्हणजे सुप्रिया ही आपल्या बाबांना फसवत होती, प्रेमाच्या जाळ्यात ओढत होती आणि तोच धसका आपल्या आईने घेतला. हे वाक्य ऐकल्यावर अंजली म्हणत असते, थांब अर्णव थांब, तू जे काही बोलतोयस ना त्यात नक्कीच मला खरेपणा वाटत नाहीये. बहुतेक चित्र काहीसं वेगळं असू शकतं, कधी कधी आपल्याला जे दिसतं त्याच्या विरुद्धही असतं. अर्णव म्हणत असतो, ताई तू पण ना उगाचच एकदम सोप्या मार्गाने चालायचा प्रयत्न करतेस. अगं जे आपल्याला फोटोत क्लिअर दिसतंय त्यावर विश्वास ठेवायचा नाही, हे कुठलं तुझं गणित? त्यावर लगेचच आपण पाहतोय अंजली म्हणत असते, चल आता हा विषय इथेच ठेव, या विषयावर आपण नंतर बोलूया. आधी तुझी मिस मिस तुझी इंदोर शुद्धीवर आली आहे, तिला भेट. अर्णव म्हणत असतो, नाही ताई मला तिला भेटायचं नाहीये आणि यापुढे ती मला माझ्या घरात नकोय. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट अंजली म्हणत असते, वेड्यासारखं बोलू नकोस, एक गोष्ट लक्षात ठेव, तू तिच्यावर मनापासून प्रेम करतोयस आणि तीही तुझ्यावर मनापासून प्रेम करायला लागली आहे. हे वाक्य ऐकल्यावर अर्णव म्हणत असतो, असू दे ना, मला त्याशी काही घेणं देणं नाहीये. माझ्या आईला ज्या बाईमुळे त्रास झाला तिच्या मुलीला मी खुश ठेवूच शकत नाही. त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, चिंटू चुकतोयस तू, अजून आपल्याला सगळे पुरावे हाती लागलेले नाहीयेत, तोपर्यंत तू कुठलाही निर्णय घेऊ नको. त्यावर लगेचच आपण पाहतोय ईश्वरी आता तिथपर्यंत आलेली असते. ती म्हणत असते, ताई अर्णव सर तुम्ही कोणत्या विषयावर बोलताय नेमकं? त्यावर लगेचच आता अर्णवच्या डोळ्यात एक वेगळीच आग दिसत असते. अर्णव म्हणत असतो, गप्पा बस, तुझ्यामुळे तुझ्या आईमुळे आम्हाला आमची आई गमवावी लागली. अचानकपणे अर्णवने असं म्हटल्यावर या ईश्वरीला नेमकं कळत नसतं की काय विषय चाललाय आणि ईश्वरी एकदम धक्का लागल्यागत बोलत असते, ताई अर्णव सर नेमकं कशाबद्दल बोलतायत? त्यावर लगेचच आता ईश्वरीला होणारा त्रास अंजलीने पाहिलेला असतो. अंजली म्हणत असते, ईश्वरी काळजी करू नकोस, आणि अशातच आपण पाहतोय अर्णव म्हणत असतो, ताई तिची काळजी करायची गरज नाहीये, काही होणार नाही तिला, ती एका खुन्याची मुलगी आहे. आता अर्णवने असं म्हटल्यावर ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर काय ते क्लिअर करा, काय बोलायचं तुम्हाला, कोण खुनी, माझी आई का माझे बाबा? हे वाक्य ऐकल्यावर अर्णव म्हणत असतो, तुझी आई. अशातच आता थेट अर्णवला ईश्वरी म्हणत असते, मलाही कळू दे ना माझ्या आईने कुणाचा खून केलाय. त्यावर लगेचच आपण पाहतोय अर्णवने ते फोटो ईश्वरीकडे भिरकावलेले असतात. ईश्वरी ते फोटो हातात घेते आणि तिच्या सगळं काही लक्षात येतं की मगाशी ज्या गोष्टीमुळे मला धक्का बसला, मी बेशुद्ध पडले, अगदी ते फोटो अर्णव सरांच्या हाती लागले आणि त्यांनाही अशा प्रकारचा धक्का बसणं स्वाभाविक आहे. अशातच आता ईश्वरी ते फोटो पाहत असताना अर्णव म्हणत असतो, काय आता तुझी बत्तीसी गुल झाली का, बोबडी वळली तुझी? त्यावर ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर मी तुम्हाला खात्रीने सांगू शकते, यामध्ये जे काही आपल्याला दिसतंय ना अगदीच तसं असू शकत नाही, कारण मला असं वाटतंय माझ्या आईलाही देखील ह्यात अडकवण्यात आलंय. त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, चिंटू मला ईश्वरीचं पटतंय, सुप्रिया काकू जशा दिसतायत ना तशाच आहेत, त्यांच्यामध्ये आपल्याला वेगळं काही जाणवणार नाही, त्यांना देखील आपल्या वडिलांसारखंच कोणीतरी फसवलं असू शकतं. त्यावर लगेचच आपण पाहतोय ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर विश्वास ठेवा, खरं तर या सगळ्या प्रकरणावर पडदा पाडण्यासाठी आपल्याला आधी आईला भेटायला हवं. त्यावर अर्णव म्हणत असतो, मला तुझ्या आईला भेटायची इच्छा नाहीये आणि एक गोष्ट लक्षात ठेव, तूही मला या घरात नकोयस आणि तूही चालती हो. अर्णवने असं म्हणताच ईश्वरीला आता थेट रडू कोसळतं. अंजली म्हणत असते, ईश्वरी रडू नकोस आणि अर्णवच्या बाबतीत वेगळा विचार करू नकोस, कारण अर्णवच्या मनस्थिती आता बरोबर नाहीये, त्यामुळे तो काही बोलतोय, त्यामुळे प्लीज तू माझं ऐक, तू आत्ता तात्पुरती का होईना तू तुझ्या आईकडे जा, मी इकडे सगळं सांभाळून घेण्याचा प्रयत्न करते. हे वाक्य ऐकल्यावर ईश्वरी म्हणत असते, ताई अर्णव सरांनी आज जे काही म्हटलं आहे ना त्याने मला खूप दुःख झालं आहे, मला असं वाटतंय खरंच माझं आता या जगात कोणीच राहिलं नाही, कारण मी अर्णव सरांना आपलंसं मानलं होतं. आणि अशातच अर्णव म्हणत असतो, काही गरज नाही तुला मला आपलं म्हणायचं. आता अर्णव ईश्वरीचा चाललेला वाद लांबूनच वल्लरीने ऐकलेला असतो. वल्लरी स्वतःशी बोलत असते, अरे वा, आज पहिल्यांदा या जोडगोळीमध्ये भांडण सुरू आहे, हे भांडण आणखीनच वाढलं पाहिजे आणि ही ईश्वरी कायमस्वरूपी या घरातून गेली पाहिजे. आणि अशातच अर्णव म्हणत असतो, जा माझ्या या घरातून चालती हो, पुन्हा तुझं थोबाड दाखवू नको. हे वाक्य ऐकल्यावर वल्लरी आनंदाने नाचू लागते. ती स्वतःशी बोलत असते, आज मी कोणाचं थोबाड पाहिलं की एवढं चांगलं चांगलं मला ऐकायला आणि पाहायला मिळत आहे. आणि अशातच आता ईश्वरी म्हणत असते, ताई ताई मी निघते. त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, मी तुला काय सांगितलं लक्षात आहे ना? तू फक्त स्वतःच्या मनाची तयारी कर. मी सांगते तुला, तुला इथे परत यायचं आहे. अर्णवचा हा जो गैरसमज आहे ना तो लवकरच दूर होईल, मला खात्री आहे. सुप्रिया काकू कधीच कोणता चुकीचा निर्णय किंवा चुकीचं पाऊल टाकू शकत नाही. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, thank you ताई. अर्णव सर नाही, निदान तुम्ही माझ्या बाजूने आहात, तुम्ही माझ्या आईचा चांगला विचार करताय, खरंच त्याने मला खूप भरून आलंय. त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, ईश्वरी काळजी करू नकोस, तू जा पण लवकर निघ. आणि अशातच ईश्वरी बॅग घेऊन तिथून निघालेली असते. हे सगळं लांबून राकेशने पाहिलेलं असतं आणि राकेश स्वतःशी बोलत असतो, अरे वा, ही माझी आयटम तर आता घराबाहेर पडली, हिला आता आधार द्यायला हवा. आणि अशातच आता घराबाहेर पडलेल्या ईश्वरीला राकेश समोर येऊन अडवतो. राकेश म्हणत असतो, जानू जानू कुठे निघालीस तू? त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, थोबाड सांभाळ, नाही तर थोबाड फोडून ठेवेन, काय बोलतोयस तू हे? त्यावर राकेश म्हणत असतो, बेबी असं काय करतेस, त्या अर्णवने लाथाडलं तुला. हे बघ, माझ्या मनाचे दरवाजे तुझ्यासाठी उघडे आहेत, कधी ये, मार मिठी मला, म्हण जानू I love you. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, थोबाड पाहिलंस का आरशात, मी आणि तुला म्हणू, अरे लायकी आहे का तुझी? त्यावर लगेचच आता हा जो राकेश असतो तो म्हणत असतो, हे बघ, माझी लायकी काढण्याचा प्रयत्न करू नकोस, माझी लायकी काय आहे ना हे तुला लवकरच कळेल, कारण तू ज्या अर्णववर जीवापाड प्रेम करण्याचा प्रयत्न करतेस, लक्षात ठेव, त्याला तर मी असा कवडी मोल करून टाकणार आहे आणि त्याची सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर करणार आहे, मग बरोबर येशील हात हलवत माझ्या मागे. त्यावर ईश्वरी म्हणत असते, हे जे काही स्वप्न पाहतोस ना तू, ते तुझं कधीच पूर्ण होणार नाही. अरे नालायका, एक रुपया कमवायची तुझी लायकी नाही आणि माझ्या नवऱ्याची प्रॉपर्टी गिळंकृत करण्याचा प्रयत्न करतोयस तू, उभ्या आयुष्यात मी होऊ देणार नाही. त्यावर लगेचच आपण पाहतोय अर्णव आता तिथे नसल्यामुळे हा जो राकेश असतो तो ईश्वरीच्या जवळ येऊन तिला मिठीत घेण्याचा प्रयत्न करत असतो, पण लगेचच ईश्वरीने राकेशला ढकललेलं असतं आणि ईश्वरी म्हणत असते, अजिबात माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करू नको, नाहीतर दोन्ही गाल तुझे असे सुजवून ठेवीन ना की कोणालाही थोबाड दाखवण्याच्या लायकीचा राहणार नाहीस. त्यावर राकेश म्हणत असतो, जानू तुझे हात गालावर काय कुठेही पडले तरी मला सुखदायक वाटेल. आणि अशातच ईश्वरी म्हणत असते, अच्छा. आणि ईश्वरीने तिची चप्पल काढलेली असते आणि ती म्हणत असते, ये आता तुझे गाल सुजवते. त्यावर मात्र राकेश म्हणत असतो, हे जरा अति होतंय हा, मी प्रेमाने बोलतोय आणि तू वाकड्यात जातेस, जरा तरी विचार कर, माझं जर डोकं सटकलं ना तर मी काय करेन. त्यावर लगेचच आता राकेशला ईश्वरी म्हणत असते, तू तुझं थोबाड नाही दाखवलंस ना तर खूप बरं होईल, नाहीतर मी अक्षरशः तुला तुडून काढीन. आणि ते C C T V camera आहे, एखादा जरी फुटेज जर रेकॉर्ड झाला ना तर व्हायरलसुद्धा होईल, लक्षात ठेव, तुला तुडवतानाचा. त्यावर लगेचच आता राकेश स्वतःशी बोलत असतो, इथे थांबणं धोक्याचं आहे, इथून मला आत्ताच्या आत्ता बाहेर पडलं पाहिजे. आणि राकेश तिथून बाहेर पडत असतो. त्याच दरम्यान आता अंजलीने नेमका राकेशला आवाज दिलेला असतो आणि राकेश स्वतःशी बोलत असतो, अरे बाप रे, या लंगडीने वरून काय ऐकलं तर नाही ना? ऐकलं असेल तर मला देखील आता या घराबाहेर पडावं लागेल. आणि अशातच आता अंजली म्हणत असते, काय हो, काय करताय तुम्ही तिकडे, या ना, मी केव्हापासून तुमची वाट पाहते. त्यावर लगेचच आता राकेश स्वतःशी बोलत असतो, नशीब या लंगडीने काही ऐकलेलं नाहीये, आता तर मला हिचा चांगलाच उपभोग करता येईल. आणि राकेश म्हणत असतो, राणी सरकार, अहो मी आपल्या ईश्वरीला समजवण्याचा प्रयत्न करतोय, पण तिने मनाशी पक्की गाठ बांधली आहे की आता मी इथे नाही थांबणार, म्हणून मी तिला म्हटलं ठीक आहे जा तू, पण लवकरच आम्ही तुला घ्यायला येऊ. त्यावर अंजली म्हणत असते, वाह किती चांगलं बोललात तुम्ही, पाहिलंस ईश्वरी, तुझे जिजू देखील तुझ्या बाजूने आहेत. त्यावर लगेचच आता राकेश ईश्वरी जवळ जातो आणि म्हणत असतो, जिजू नाही हा जानू. त्यावर आता ईश्वरी म्हणत असते, गप्प बस मरतुकड्या, साला थोबाड बघतोस की नाही आरशात म्हाताऱ्या. आणि असं बोलून ईश्वरीने राकेशचा अपमान केलेला असतो. राकेश म्हणत असतो, जरा जास्त बोलतेस हा तू. त्यावर ईश्वरी म्हणत असते, माझ्या नादी लागूच नको तू, खरं तर तुझ्या थोबाडासमोर मला याची इच्छा पण नाहीये. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला काही वेगळं पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.